नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राच्या काही विशिष्ट भागामध्ये, म्हणजेच जवळजवळ सगळ्याच महाराष्ट्रामध्ये मानवी वस्तीमध्ये बिबट्यांचा वावर सुरू झाला आहे आणि यामुळं अनेक लोक हैराण झालेत, अनेक लोक त्रस्त झालेत. याच्यावर शासनानं सुद्धा आपलं लक्ष केंद्रित केलं आहे आणि मग चर्चांना ऊत आलाय. अनेक जणांचे बळी या बिबट्यांनी घेतलेली आहेत. आता हा संशोधनाचा विषय आहे की अशा नैसर्गिक आपत्तीसारख्या आपत्ती का येतात, तर माणसांनी ज्यावेळेस त्यांच्या राहत्या जागेवर अतिक्रमण केलं त्यावेळेस त्यांना कुठे जावे हा प्रश्न पडला आणि म्हणून सापासारखे प्राणी, बिबट्यासारखे प्राणी, माकडासारखे प्राणी असे जे वन्य प्राणी आहेत ते प्राणी मानवी वस्तीमध्ये घुसू लागले. परंतु याच्यावरून अनेक चर्चा, आता याला विलाज काय करायचा, मग वन खात्याकडे लक्ष गेलं. ज्यावेळेस ज्या ज्या खात्याची गरज पडेल त्यावेळेस तसं तसं लक्ष आपल्याकडे जातं. मग वन खात्याकडे लक्ष गेलं, मग वन खात्याची प्रतिक्रिया, मग मुख्यमंत्र्याची प्रतिक्रिया, मग सर्वांच्या प्रतिक्रिया, मग जनतेच्या प्रतिक्रिया अशा या ठिकाणी सुरू झाल्या. आणि याच्यामध्ये एक गंमत अशी की वनमंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलं की 1 कोटीच्या बकऱ्या, शेळ्या किंवा बकरे या बिबट्यांना दिले तर त्यापासून नक्कीच मानवाचं संरक्षण होईल. म्हणजे जुन्या काळामध्ये अंधश्रद्धेपोटी एखादं भूत लागलं किंवा बाहेर वसा झाला तर त्याला कोंबडं ओवाळून ते त्या दिशेनं फेकून द्यायचे. अशासारखी ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली की यांना शेळ्या एकदा देऊन त्याचा प्रश्न मिटेल काय? मग याच्यामध्ये जनतेमध्ये चर्चा सुरू झाली, वेगवेगळ्या चॅनलवर याचे प्रतिसाद उमटू लागले. परंतु मला या स्टेटमेंटविषयी भाष्य न करता माझ्या कविकल्पनेतून एक माझ्या लेखणीतून एक काव्य उतरलं, ते मी आज तुम्हाला ऐकविणार आहे. की जनतेची चर्चा काही असो, पण बिबट्या बिबट्यामध्ये चर्चा काय झाली सुरू, प्राण्यामध्ये काय चर्चा सुरू झाली, याच्यावरून त्यांना काही वाटलंय का ह्या आश्वासनाबद्दल, याची कविता मी आज दैनिक दिव्य लोकप्रभामध्ये प्रकाशित केली आहे. ती आपल्यासमोर मी तुम्हाला ऐकविणार आहे. ऐकूया माझी कविता वाघ म्हणाला बिबट्याला. त्याचं नाव आहे वाघ म्हणाला बिबट्याला.
काल वाघ म्हणाला बिबट्याला, अरे तुझी सरकारकडे तक्रार झाली आहे. काल वाघ म्हणाला बिबट्याला, तुझी सरकारकडे तक्रार झाली आहे. थोडासा कानोसा घेतल्यावर माझ्या वेगळीच खबर कानावर आली आहे. वाघ म्हणू लागला, तू गावात घुसून आगाऊपणा केलास त्याचा फायदाच झालाय म्हणे. तू गावात घुसून आगाऊपणा केलास त्याचा फायदाच झाला म्हणे आणि 1 कोटीच्या बकऱ्या पाठवायचा निर्णय मंत्रिमंडळाने केलाय म्हणे. तुझ्यासारखी युक्ती मला नाही सुचली, मीही असे करायचे होते का? वाघ म्हणू लागला बिबट्याला, तुझ्यासारखी युक्ती मला का नाही सुचली, मीही असं करायचं होतं का? आमच्या हातानेही काही गावातले माणसं मारायचे होते का? बिबट्या म्हणाला वाघाला, अरे सरकारी योजनाचं काय खरंय? बिबट्या म्हणाला वाघाला, अरे सरकारी योजनाचं काय खरंय, समोर गेलो तर आफ्रिकेत सोडतील, लपून बसलो तेच बरं आहे. <laughs> काय खरंय, शेळ्याची लालूच दाखवतील आणि पकडून नेतील आणि आफ्रिकेत सोडून देतील, काही खरं नाही यांचं. म्हणून बिबट्या म्हणाला वाघाला, अरे सरकारी योजनांचं काय खरंय, समोर गेलो तर आफ्रिकेत सोडतील, लपून बसलो हेच बरं आहे. सरकारने पाठविले तर तुला वाटतं का आपल्यापर्यंत बकरे येतील? सरकारने जरी पाठविले तरी तुला वाटतं का आपल्यापर्यंत बकरे येतील? अरे ज्यांच्या नावानं टेंडर काढलंय तेच बकरे पळवून नेतील. <laughs> ज्यांच्या नावाने टेंडर काढलंय तेच आधी बकरे पळवून नेतील. जंगलात बकरे सोडले म्हणून सरकारपर्यंत अहवाल जाईल कागदोपत्री. जंगलात बकरे सोडले म्हणून सरकारपर्यंत अहवाल जाईल, नाव फक्त बिबट्याचं आणि बकरे मात्र दुसराच खाईल. नाव फक्त बिबट्याचं आणि बकरे मात्र दुसराच खाईल. म्हणून सरकारी योजना जेवढ्याला तेवढी कर्मचारी जनतेपर्यंत नेत नसतात. बिबट्या सांगू लागलाय, प्राण्यापर्यंत गेलं लोन बघा. सरकारी योजना जेवढ्याला तेवढी, सरकारी योजना जशाच तशी कर्मचारी जनतेपर्यंत नेत नसतात आणि म्हणून एका कुटीतले बकरे सुद्धा बिबट्यापर्यंत येत नसतात. म्हणून एका कुटीतले बकरे सुद्धा बिबट्यापर्यंत येत नसतात. असा संवाद दोघांचा झाला, तो माझ्या कानावर पडला आणि तो आपल्यापर्यंत पोहोचविला. आवडला असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.